चला लवकर, स्वागत आहे लाईव्हला. यूट्यूब फॅमिली सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून. लाईट गेलेली आहे, अंधार पडलाय आणि खूप गरम व्हायला लागलाय आता. बघू लाईट कधी येते. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. लाईक कमेंट करा, चॅनलला सब करा. चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली सगळ्यांची चाय पाणी झाली का नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि सर्वांनी सांगा की तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, कोणत्या ठिकाणाहून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा.
पण सर्वात मोठा गट कोणता होता? त्याच्यावरही
स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचंच.
त्याचे एकमत झाले नाही.
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असतात, मजेत असतात.
म्हणून प्रत्येक साठी
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे.
मधून
यूट्यूब फॅमिली, बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
याला किती करमायले
हवामान नाही ह्याच्याने.
काकाने वाचायला घेतले.
थांब थांब थांब, ते नको काढू. काढलंच का? हे घे. जय भीम ताई.
लय गरमायले.
आवाज कमी कर, आवाज कमी कर. काय म्हणता युट्यूब फॅमिली, झाली का तुमची चाय पाणी? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा.
आमची बी लाईट गेली.
या लवकर लवकर अर्चना चॅनलमध्ये.
लाईट तुमची रामनगरची आमच्या
चला लवकर लवकर या. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये.
काकाला द्या ना हवा तुमची जरा.
लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, लाईक डन
अशा हवा
तिकडे कोण कोण आहे तिकडे घरी?
करा दादा, लाईव्हला लाईक डन करा.
माझ्या
बाय.
बाय धंद्याला गेली.
Thank you लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
आमची काकी आधी आहे भूमी नाही, भूमी गेली आद्याला घ्यायला.
हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
कुठे आते काकी
मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी.
चला लवकर लवकर, हात घालून नको ना मध्ये. चला चला लवकर लवकर YouTube family. Hello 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 तुम्हाला पण. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करताना तर आपली नवीन यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येईल. जी हाय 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 हाय, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक डन करा.
ए बाबे
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
पाहिजे
यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांची चाय पाणी झाली का नक्कीच कमेंट करून सांगा. आमची तर नाही झाली अजून, आमची लाईट कधी येते. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. YouTube family like done करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक डन करा. चाय पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा चाय पाणी झालाय का? लाईव्ह कुठून बघताय? लाईक करा, लाईक. मोबाईलच्या स्क्रीनवर टच करा दोन वेळेस, लाईक होऊन जाईल.
काय बी कसे गाणे शोधते असे काना झोडी ना ते
गाणं आहे.
चला लवकर लवकर या.
गाणं काय स्टोरीला
मग काय असं काय
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये.
सामान मला
मध्ये मध्ये हात घालू नको.
कधी जायचं बाजारात?
हाय हाय तुम्हाला पण.
बाबा दोनशे रुपये द्या मला बाजारात जायचंय.
लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा सगळ्यांनी.
काय
नाही मला जायचंय.
स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा. काय चाललंय युट्यूब फॅमिली बरं बाकीचं काय चाललंय सगळ्यांचं? कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात.
सुनिये.
लाईक डन करा ना, लाईक का करत नाही तुम्ही? लाईक डन करताना तर आपली नवीन युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होईल. हॅलो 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 तुम्हाला पण. कसे आहात तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. तुला म्हणलं ना हातामध्ये घालू नको. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा. आमच्या इकडे लाईट गेली, अंधार पडलाय.
चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अंधार सोडा. अय
कधी लाईट लावते त्या लोक काही कळणार नाही धोरण यांचं.
चला लवकर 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 लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा लवकर लवकर. नवीन असताना तर चॅनलला सब करा. लाईक का करत नाहीत काय तेच कळत नाही. गायब झाले. हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असता. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कडून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक डन करा. एवढे लाईव्हला यूट्यूब फॅमिली लाईव्ह बघतात पण लाईकच करत नाहीत. लाईक डन करा सगळ्यांनी.
भेव वाटतंय लाईक करायचं.
लाईक करा लवकर लवकर.
पप्पा आता हे म्हटलं फेकून द्यायचं कडू कडू पाणी.
चला लवकर लवकर. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. YouTube family hi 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 तुम्हाला पण. लाईक डन करा सगळ्यांनी. लाईकच करत नाहीत यूट्यूब फॅमिली. लाईक करत जा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर.
हा पप्पा मग असं ठुका मी भिकारी मी अशी ठुकाय गाणे मग.
एक कानफड झोडीन तुझं पुढचं बोलशील तर.
गाणं सगळं
म्युझिक बिझिक काही ठेवायचं, काही बी गाणे ठेवत राहतीस.
म्युझिक म्युझिक पण नाही ठेवत आजकाल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you. चला लवकर लवकर. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? यूट्यूब फॅमिली नक्कीच कमेंट करून सांगा चाय पाणी झालाय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
मज्जा.
आमची तर लाईट गेली आता, काय माहित कधी येते. गरम व्हायला लागले, लाईट पण गेली. ड्रम भरले का बघा. मला तर वाटते पाईप अलीकडला.
हा भरला, अलीकडे भरला.
मग वरी पाणी टाका ना. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. आमच्या इकडं लाईट गेली आता, काय माहित कधी येते.
हाय दीपाली ताई, स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांना लाईव्ह मध्ये आपल्या. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. तीन number like, okay thank you बद्दल धन्यवाद. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, आमची लाईट गेली, आता कधी येते काय माहिती, लय गरम व्हायला लागले. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये.
लाईव्हला स्वागत आहे. युट्यूब फॅमिली अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईट आली, लाईट आली, लाईट आली, लाईट आली.